akola शहरातील डाबकी रोड पोलीस ठाणे हद्दीतील सैलानी नगर इथं राहणारा कुख्यात गुंड मोहम्मद उमर मोहम्मद रियाज याच्या विरुद्ध एमपीडीए ॲक्ट अंतर्गत कारवाईची तरतूद करण्यात आली आहे. त्याला एका वर्षाकरिता जिल्हा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलं आहे. शहरातील डाबकी रोड येथील सैलानी नगरमध्ये राहणाऱ्या कुख्यात गुंड मोहम्मद उमर मोहम्मद रियाज याच्यावर यापूर्वी घातक शस्त्रानिशी दंगा करून दहशत निर्माण करणे, शिवीगाळ करणे, चोरी करणे, शस्त्रानिशी दुखापत करणे, महिलांची आणि मुलींचा विनयभंग करणे, सामान्य लोकांना अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणे असे विविध गुन्हे दाखल आहे. त्याच्यावर यापूर्वी देखील प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली, मात्र तो कारवाईला जुमानत नसल्यानं अखेर पोलिसांनी त्याला एका वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध केलं आहे.